ज्योतिषशास्त्रात शनीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. शनी जेव्हा वक्री होतो म्हणजेच उलटी चाल चालतो त्यावेळी अनेक राशींच्या अडचणी वाढतात, त्यांचा अडचणींचा काळ सुरू होतो. कुंभ राशीत 15 नोव्हेंबर पर्यंत शनी उलटी चाल चालणार आहे. शनीच्या या वक्री काळात दानधर्म केल्याने शनिपीडा दूर होते, सर्व अडचणी दूर होतात. शनीची पीडा दूर करण्यासाठी राशीनुसार कोणत्या गोष्टींचं दान करावं जाणून घेऊयात माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ सुरू करण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शनिपीडा दूर करण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी ज्या वस्तू सांगणार आहे त्यापैकी तुमच्या राशीनुसार कोणत्याही एका वस्तूचे दान करावे, म्हणजे याचे सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील, तसेच शनीचा अशुभ प्रभाव कमी होण्यास मदत होईल. मेष राशी. जेव्हा शनी वक्री होतो तेव्हा मेष राशीच्या लोकांनी हरभरा, तीळ, तूप आणि बेलाचे पान या गोष्टी दान कराव्यात. या गोष्टींचे दान केल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होण्यास मदत होते. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी शनीचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी सोने, पिवळे वस्त्र, तूप आणि दूध यांचे दान करावे. त्यामुळे अडचणी कमी होऊन आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांनी शनीचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी कापूर, तूप, पिवळी फुले आणि मध या वस्तूंचे दान करावे. या वस्तूंचे दान केल्याने मिथुन राशीच्या लोकांचे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी या काळात मोहरीचे तेल, तूप, पांढरे वस्त्र आणि दही या गोष्टी दान कराव्यात. यामुळे आरोग्य चांगले राहते आणि कौटुंबिक आनंद वाढतो. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी पितळेची भांडी, आले, गूळ आणि साखर दान करावी. हे दान केल्याने सिंह राशीच्या व्यक्तींना व्यवसाय आणि करिअरमध्ये यश मिळण्यास मदत होते. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी शनीचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी मूग डाळ, मोहरीचे तेल, तांदूळ आणि दही दान करावे. याचे दान केल्याने शिक्षण, व्यवसाय आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र, मध, सुंठ, गूळ यांचे दान करावे. या वस्तूंचे दान केल्यामुळे सामाजिक क्षेत्रात यश मिळते.
वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी शनीची उलट चाल सुरू असताना लवंग, खीर, तीळ आणि मध यांचे दान करावे. यामुळे त्यांची धार्मिक आणि आध्यात्मिक स्थिती मजबूत होण्यास मदत होते. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी शनीचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी या काळात देशी गाईचं तूप, साखर, हरभरा आणि गूळ यांचे दान करावे. या दानामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. मकर राशी. मकर राशीच्या लोकांनी शनिपीडा दूर करण्यासाठी, कमी करण्यासाठी काळी उडदाची डाळ, तीळ, लवंग आणि मध या गोष्टींचे दान करावे. या दानामुळे त्यांची करिअरमध्ये प्रगती होते. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांनी शनीचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी तूप, गूळ आणि मध या वस्तूंचे दान करावे. या वस्तूंचे दान केल्याने आरोग्य चांगले उत्तम राहते. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी शनीची पीडा कमी व्हावी म्हणून तांदूळ, तूप, पिवळी फुले आणि खीर यांचे दान करावे. या दानामुळे त्यांचा समाजातील आदर वाढण्यास मदत होते. अशाच प्रकारच्या तुमच्या राशी संबंधित नवनवीन माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, नातेवाईक आणि सहकाऱ्यांना नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.